रामू काकांना शेती करण्यासाठी पैशांची गरज होती. त्यासाठी ते जवळच्या बँकेत गेले. तेथून त्यांनी 50,000 रुपये घेतले. एका वर्षानंतर त्यांनी बँकेला 55,000 रुपये परत केले. त्यांनी बँकेतून घेतलेल्या रकमेपेक्षा 5,000 रुपये जास्त का बरं दिले असतील? आपल्याला बँकेने पैसे वापरायला कर्ज म्हणून दिले. ते वापरून आपण नफा मिळवला. अर्थातच त्या नफ्यातील वाटा आपण बँकेला द्यायला हवा. तो आपण व्याज म्हणून देतो. रामू काकांनी जर बँकेला घेतलेल्या रकमे एवढीच रक्कम परत दिली तर बँकेला त्यात काय बरं फायदा होईल? आणि जर फायदा नसेल तर बँकेत काम करणाऱ्या कामगार आणि अधिकाऱ्यांचा पगार कसा काय करणार? यासाठीच बँकेनं रामू काकांकडून 5,000 रुपये जास्त घेतले. या जास्तीच्या रकमेलाच व्याज म्हणतात. आपण जर बँकेत पैसे ठेवले तर त्याचा आपल्याला आणि बँकेला काय फायदा होत असेल? आपण जर बँकेत पैसे ठेवले तर तेथून ते चोरी तर होणार नाहीतच, परंतु काही कालावधीनंतर त्या पैशात काही रक्कम अधिकची जमा झालेली आपल्या लक्षात येते. ही अधिकची रक्कम म्हणजे बँकेनं आपल्याला ठेवलेल्या पैशांचा मोबदला म्हणून दिलेली रक्कम असते. म्हणजेच आपल्याच पैशांचं व्याज बँक आपल्याला देत असते. बँक ठेवीदारांना बँकेत पैसे ठेवल्याबद्दल काही रक्कम मोबदला म्हणून दिली जाते. तसंच कर्जदारांना पैसे वापरायला दिल्याबद्दल बँक त्यांच्याकडून मोबदला म्हणून काही रक्कम आकारते. अशा रकमेला व्याज म्हणतात. बँकेकडे आपण ठेवलेल्या किंवा कर्जदारास दिलेल्या रकमेला मुद्दल म्हणतात. विचार करा, बँक आपण ठेवलेल्या पैशांवरती आपल्याला व्याज देते, त्यात त्यांचा काय बरं फायदा होत असेल? तुमच्या लक्षात आलं असेल की बँक ठेवीदारांना काही रक्कम व्याज म्हणून देते, तसंच कर्जदारांकडूनही काही रक्कम व्याज म्हणून घेते. पण व्याजाची रक्कम नेमकी किती द्यायची हे कसं ठरवत असतील बरं? ठेवीदार किंवा कर्जावर व्याज आकारताना त्याचा दर हा प्रत्येक 100 रुपयांवर दिला जातो. हा दर व्यवहार सुरू होण्यापूर्वीच स्पष्ट केला जातो. व्याजाचा दर किती काळासाठी आहे हे सांगितलं जातं. प्रत्येक 100 रुपयांसाठी एका वर्षाला द्यावे लागणारे व्याज म्हणजे दर साल दर शेकडा.
मुद्दल ज्या ठराविक कालावधीसाठी दिली जाते त्याला मुदत म्हणतात. ठराविक मुद्दल किंवा रकमेवर दिलेल्या मुदतीत दर साल दर शेकडा व्याज दराने होणारे व्याज मोजण्यासाठी खालील सूत्राचा वापर करतात. व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले व्याज दर भागिले 100. आता एक उदाहरण बघूया. श्यामने दर साल दर शेकडा 3 या दरानं बँकेत 50,000 रुपये एका वर्षासाठी ठेव म्हणून ठेवले, तर त्याला एका वर्षाअखेरीस किती बरं व्याज मिळेल? याचं उत्तर बघूया. इथे मुद्दल आहे 50,000 रुपये, मुदत आहे 1 वर्ष, व्याज दर दर साल दर शेकडा 3%, व्याज बरोबर 50,000 गुणिले 1 गुणिले 3 भागिले 100 बरोबर 1500. श्यामला वर्षाअखेरीस त्याच्या ठेवीवर 1500 रुपये व्याज मिळेल. अशा प्रकारे व्याज म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे मोजायचे हे तुम्हाला समजलंच असेल. परंतु व्यवहार पूर्णपणे संपण्यासाठी मूळ मुद्दल आणि व्यवहार संपवण्याच्या दिवसापर्यंतचं व्याज दोन्हीही पूर्णपणे परतफेड करावी लागते, तेव्हा तो व्यवहार पूर्णतः संपतो. त्यासाठी आपण मुद्दल आणि व्याज दोन्ही देत असतो. ती रक्कम म्हणजेच रास होय. रास बरोबर मूळ मुद्दल अधिक व्याज. आता अजून एक उदाहरण बघू. जनाबाईंनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी तरतूद म्हणून जवळच्या बँकेत 2 लाख रुपये दर साल दर शेकडा 60% दरानं गुंतवले. तर 5 वर्षांनंतर जनाबाईंनी पैसे परत घेण्याचे ठरवलं. आता त्यांना किती रुपये मिळतील? उत्तर, जनाबाईंनी गुंतवलेली रक्कम म्हणजेच मुद्दल बरोबर 2 लाख रुपये, व्याज दर 60% दर साल दर शेकडा, कालावधी 5 वर्ष, व्याज बरोबर मुद्दल गुणिले व्याजदर गुणिले कालावधी भागिले 100 म्हणजेच 2 लाख गुणिले 7 गुणिले 5 भागिले 100 म्हणजे 70,000 रुपये. जनाबाईंना परत मिळणारी एकूण रक्कम म्हणजेच रास बरोबर मुद्दल अधिक व्याज म्हणजेच 2 लाख अधिक 70,000 बरोबर 2,70,000 रुपये. 5 वर्षांनंतर जनाबाईंना एकूण 2,70,000 रुपये मिळतील.
आपण काय शिकलो? ठराविक कालावधीसाठी दिलेल्या रकमेचा मोबदला म्हणून दिली जाणारी रक्कम म्हणजेच व्याज. रास म्हणजेच मुद्दल आणि व्याज मिळून तयार होणारी रक्कम. हे लक्षात ठेवा, व्याज बरोबर मुद्दल गुणिले व्याजदर गुणिले मुदत भागिले 100 आणि रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. स्वाध्याय 1. मोहनलाल यांनी कापड दुकानासाठी बँकेतून 50,000 रुपये कर्ज घेतलं. 2 वर्षांनंतर त्यांनी जर बँकेमध्ये 56,000 रुपये जमा करून कर्जफेड केली तर त्यांनी घेतलेल्या कर्जाचा व्याज दर काय होता? सीता काकूंनी दर साल दर शेकडा 9% दरानं एका बँकेत काही रक्कम गुंतवली. 2 वर्षांनंतर जर त्यांना 14,160 रुपये परत मिळाले तर त्यांनी गुंतवलेली रक्कम किती असेल?